मराठी चित्रपटांचं हक्काचं थिएटर म्हणजे कोल्हापुरातील शाहू चित्रमंदिर. राजर्षी शाहू महाराजांच्या प्रेरणेनं दत्ताजीराव भोसले यांनी शाहू चित्रपटगृहाची उभारणी केली. गेली 77 वर्ष प्रेक्षकांना अनेक चित्रपट दाखवणाऱ्या शाहू चित्रपटगृहानं आज 78व्या वर्षात पदार्पण केलंय. अनेक मराठी चित्रपटांनी याच थिएटरबाहेर हाऊसफुलचे बोर्ड झळकवले. तर रौप्य महोत्सवी आठवड्यात मराठी चित्रपटांना नेण्यामध्ये शाहू थिएटरचा मोठा वाटा आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कलेला चालना दिली आणि अनेक कलाकार या मातीत घडले. एक काळ असा होता की चित्रपट या कलेबद्दल प्रचंड उत्सुकता असायची. Kolhapur म्हणजे तर मराठी चित्रपट निर्मितीचं प्रमुख केंद्र होतं. अशावेळी दत्ताजीराव भोसले यांनी 1947मध्ये शिवाजी टेक्निकल स्कूलसमोर शाहू चित्रपटगृहाची उभारणी केली. Kolhapur संस्थानचे राजे शहाजी महाराज यांच्या हस्ते त्यावेळी शाहू चित्रपटगृहाचं उद्घाटन झालं. 540 आसन क्षमता असलेल्या या चित्रपटगृहात आजवर अनेक मराठी चित्रपट सुपरहिट ठरले. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं हे शाहू चित्रपटगृह म्हणजे मराठी चित्रपटांसाठी हक्काचं थिएटर बनलं. सध्याच्या मल्टिप्लेक्सच्या जमान्यातही शाहू थिएटरनं आपलं अस्तित्व कायम ठेवलंय. गेली 77 वर्ष रसिकांचं मनोरंजन करणाऱ्या शाहू चित्रपटगृहानं आज 78व्या वर्षात पदार्पण केलंय. या निमित्तानं आज या चित्रपटगृहात सत्यनारायणाची पूजा आयोजित केली होती. एकीकडं कोल्हापूरसह राज्यातील बहुसंख्य एक पडदा चित्रपटगृह बंद पडतायत. मल्टिप्लेक्सला सुद्धा चांगला व्यवसाय मिळत नाही अशी परिस्थिती आहे. पण मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीचा इतिहास आणि चढ उतार अनुभवलेल्या शाहू चित्रमंदिरानं अजूनही जिद्दीनं वाटचाल सुरू ठेवली आहे. त्यामुळंच शाहू चित्रपटगृह कोल्हापूरच्या सांस्कृतिक इतिहासात महत्त्वाचं आहे. आजच्या कार्यक्रमाला उदय धारवाडे, विक्रम भोसले, राजाराम भोसले, यशसिंह घाडगे यांच्यासह चित्रपटगृह कर्मचारी उपस्थित होते.